नेरळ भाजप मंडळाच्या वतीने देशात जातीनिहाय जनगणना होणार असल्याचे आनंदोत्सव साजरा करण्याचे ठरवले होते. नेरळ येथील हुतात्मा हिराजी पाटील चौकात पक्षाचे सर्व कार्यकर्ते तेथे जमले होते. भाजप कर्जत तालुका मंडळाचे माजी अध्यक्ष राजेश भगत, जिल्हा चिटणीस मंगेश मस्कर यांच्यासह नेरळ माथेरान मंडळ अध्यक्ष नरेल मसने, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष प्रज्ञेश खेडेकर, नेरळ जिल्हा परिषद गट अध्यक्ष संतोष धुळे, नेरळ शहर महिला अध्यक्ष श्रद्धा कराळे यांच्यासह भाजप पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी भाजपने जल्लोष साजरा केला आणि नंतर पेढे वाटून हा आनंद साजरा केला. त्यावेळी भाजप कर्जत तालुका मंडळ माजी अध्यक्ष राजेश भगत यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताची राज्यघटना लिहिताना समाजातील दुर्बल घटकांना न्याय मिळावा यासाठी आरक्षणाची व्यवस्था केली, परंतु हे आरक्षण लागू करताना OBC, ST, SC समाज किती असेल याची आकडेवारी याचा ठोस असा पुरावा नसल्यानं अनेक वेळा समाजातून मागणी होत आली आहे. लोकसंख्येनुसार त्या त्या समाजाला आरक्षण मिळण्यात यावं. काँग्रेस सरकारच्या 60 वर्षाच्या कालावधीत जातीय जनगणना झाली नाही, मात्र मोदी सरकारने हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला, त्याबद्दल मोदी सरकारचे आभारी आहोत, असे प्रतिपादन राजेश भगत यांनी केले. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.